तर इकडे बघू शकता तेल कडवत ठेवलेलं आहे, म्हणजे मोहरी टाकली, जिरं टाकलेलं आहे. मोहरी छान तडतडली की तेल म्हणजे तेल कडलं असं समजायचं. लसूण पण टाकू शकता आवडीनुसार. तर हे तेल कशासाठी मी कडवत आहे, तर मी बनवलेली आहे भजी आणि कशा पद्धतीनं बनवली अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेले आहे. तुम्ही म्हणत होता की हे भजी कशी बनते, म्हणजे यामध्ये काय काय टाकलेलं आहे, तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलं आहे. तुम्ही म्हणत होता आणखीन एक वेळा आमोशाला बनवतात गावाकडे, तर एकदम बरोबर आहे तुमचं, वेळा आमोशाला बनवतात आणि जेव्हाही आपलं खायचं मन आहे त्यावेळेत पण आपण बनवू शकतो. कारण आता या दिवसामध्ये बघा भाज्या मार्केटमध्ये छान भेटत आहेत, ताज्या ताज्या, जसं कांदा पात आहे, हिरवी चिंच आहे, मेथीची भाजी, कोथिंबीर, हे सगळं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि खूप छान टेस्टी भजी बनते. तर मी भजी बनवलेली आहे आणि आम्ही जात आहोत बेंगलोरला. तर जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेले आहे, तुम्ही विचारतो तुमचे खूप सारे प्रश्न होते की दीपक कधी येणार, किती तारखेला येणार. तर दीपक येणार आहे चार तारखेला, तीन तारखेला तिथं कार्यक्रम ठेवलेला आहे, तर त्याच कार्यक्रमासाठी आम्हाला जायचं आहे, म्हणून एक तारखेला आम्ही जायला निघत आहोत. तर आज एक तारीख आहे. तर भजी मी कालच बनवून ठेवली, आज मी भाकरी बनवली आणि मॉर्निंगपासून तयारी करत आहे. बॅगा वगैरे पॅक केलेल्या आहेत मी आणि आता मी इकडे घेत आहे भजी आणि भाकरी पॅक करून. इतक्या दिनेश पप्पा येतील, मग आम्ही सगळेजणच निघणार आहोत, दिनेश, बाबा, म्हणजे पूर्ण फॅमिली जात आहे. त्यामुळे थोडीशी तयारी जास्त आहे, म्हणून मॉर्निंगपासून मी लागलेले आहे. म्हणजे सगळ्यांचे कपडे वगैरे हे सगळं मी बॅगमध्ये घेतलेलं आहे आणि इकडे भाकरी भाकरी पण मी पॅक करून घेतलेल्या आहेत. आणि घरी राहण्यासाठी सोनल आणि वेदिका येणार आहेत, म्हणजे एकदम घरला लॉक लावून मी जात नाही आहे. त्या दोघीजण राहतील दोन तीन दिवस. यांच्या मावशीला पण सांगितलेलं आहे, मावशी आल्या तर ठीक आहे, कारण मॉर्निंगपासून फोन लावत आहे पण उचलत नाहीत मावशी. तर सोनल आणि वेदिका तरी घराकडे राहणार आहे दोन तीन दिवस, म्हणजे आम्ही जाणार एक तारखेला आणि चार तारखेला आम्ही परत येणार आहोत. म्हणजे येता येता आम्हाला संध्याकाळच होणार आहे चार तारखेलाही. तरी पण बघूया आता कसं कसं होणार. म्हणजे एक दोन चार दिवसासाठी बाहेर निघायचं खूप मोठा प्रश्न असतो की घराकडे कोण राहणार, सगळं कोण आवरणार, खूप मोठा प्रश्न. एकदम लॉक लावूनही जाता येत नाही, त्यामुळे घराकडे कोणीतरी राहणं गरजेचं आहे. म्हणून सोनलला बोलवलेलं आहे मी, वेदिका पण येणार आहे थोड्या वेळामध्ये. तोपर्यंत मी सगळं पॅकिंग करून घेत आहे. तर इकडे भा भाकरी मी क्या रुमालमध्ये बांधून घेतलेल्या आहेत आणि एक अल्युमिनियम पेपर पण ठेवलेले आहे, म्हणजे जास्त वेळ ते नरम बनवून राहतील, बाबाला वगैरे भाकर लवकर चावत नाही ना, त्यामुळे अशा पद्धतीने ॲल्युमिनियम पेपर मी घातलेला आहे आतमध्ये. आणि भजी मी एका डब्यामध्ये पॅक करून घेतलेले आहे, कवर घातलेला आहे, काही सांडासांडी होऊ नये, कारण कपडे वगैरे असतात बॅगमध्ये, त्यालाही लागतं, म्हणून अशा पद्धतीने मी कवर घातले आहे सगळ्यांना. तेल पण गार झाल्यानंतर एका बॉटलीमध्ये भरून घेणार आहे आणि थोडासा चिवडा मी घेत आहे, म्हणजे चटपटीत काहीतरी <laughs> जात वेळेस खायला लागणारच आहे, तर चिवडाही बनवून ठेवलेला आहे. तर चिवडा मी एका कवरमध्ये घेते आणि मॉर्निंगपासून तयारी करत आहे, पण आवरत नाही आणि एक्सायटेड पण खूप आहे आम्हाला दीपककडे जाण्याची, कारण खूप दिवस झाला दीपकला भेटून. तुम्ही बघितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, खूप दिवस झाला फक्त दीपकला भेटण्यासाठी आम्ही गेलेलो होतो. तर जाऊनही आता तीन चार महिने होत आलेले आहेत, तेव्हा आम्ही दीपकला बघितलेला आहे. तर दीपकला भेटण्याचा आनंद तर आहे, पण हे सगळं आवरायचं पण आहे. असं वाटत आहे काही आवरू नये, ट्रेनमध्ये बसायचं, जायचं आणि दीपकला भेटायचं इतकं समजत आहे. पण हे सगळं आवरून येणंही गरजेचं आहे, कारण सोबत आता आम्ही सगळेजण पूर्ण फॅमिली आहोत, तर सगळ्यांचे कपडे वगैरे हे ते सगळं घेतलेले. थंडी पण खूप आहे, त्यामुळे स्वेटर हे ते सगळं, शाल सगळंच मी तयारी करून घेतलेले आहे. बॅगमध्ये व्यवस्थित सगळं पॅक केलेलं आहे. इकडे चिवडा पण मी एका कवरमध्ये घेतलेला आहे, भाकरी भजी सगळं मी पॅक करून घेतलेलं आहे. तर होत आहे तयारी निवांत निवांत. कपडे म्हणजे आपले जे रेग्युलर काम आहेत ते पण होत आहे, कारण कुठलंही काम ठेवून जायचं नाही, आल्यानंतर तर कोण करणार आहे. सोनल आणि वेदिका येणार आहेत, पण ही सगळी कामं मुलींना करायला तितकं जमत नाही, म्हणून सगळी कामं मी आवरून जात आहे. थोडंफार भांडे वगैरे राहिले तर <laughs> ते क्लीन करतात, मग कपडे वगैरे मशीनला लावणं हे सगळं त्यांना जमणार नाही, म्हणून ही सगळी कामं मी आवरून घेतलेली आहे. पॅकिंगही झाली. आता टायमिंग सांगितलं तर दुपारचे दोन अडीच वाजलेले असतील, आता तितकं टायमिंग बघितलेलं नाही. सोनल आणि वेदिका दोघीजणी आलेल्या आहेत. तर आता बाकीची जी कामं आहेत ते दोघीजण करत राहतील, कारण कपडे वगैरे धुवून मी वाळू घातलेले आहेत, ही सगळी कामं झालेली आहेत. परत भांडी एक वेळा मी क्लीन केले, परत जेवण खाणं झालेले, थोडेफार भांडे राहिलेले आहेत, ते दोघीजण निवांत निवांत करत राहतील, कारण आता घराकडे दोघी आलेले तर मी निश्चिंत झालेले आहे, कारण सगळी जिम्मेदारी आपल्यावरतीच म्हणलं खूप टेन्शन येतं. पण हे दोघी जण आलेले आहेत, थोडंसं छान पण वाटत आहे. आणि दिनेश तर जाण्यासाठी खूपच एक्सायटेड आहे कालपासनं, कारण अगोदर दिनेशची एक्झाम होते, त्यामुळे यायचं की नाही यायचं की नाही चालू होतं याचं, कारण एक्झाम सोडून येता यायलाही जमत नव्हतं, पण एक्झाम संपलेले आहेत आता दिनेशचे, त्यामुळे दिनेश पण खूपच आनंदी आहेत दीपककडे जाण्यासाठी. आणि माझा तरी आनंद मी शब्दात सांगू शकत नाही आहे की आईचा आनंद म्हणजे मुलाला भेटण्याचा जे आनंद असतो ना, ते शब्दात आपण कधीच सांगू शकत नाही. <laughs> आणि येता येता सोनलनं बोरं पण घेऊन आले, जे गावरान बोरं असतात बघा छोटी छोटी, आपण मार्केटमध्ये घेतो ते ते कशी मोठी मोठी बोरं असतात आणि तितकी म्हणजे गोडी तर असते पण त्याला आंबटपणा नसतो, आणि तसं बोर मला आवडत नाही आहे. पण ही जी गावरान बोरं असतात ना, जी छोटी छोटी, ते आंबट गोड खूपच छान टेस्ट असतो त्याचा आणि खूप आवडतात मला. तर सोनलनं खूप सारे घेऊन आलेले, तर ते खा खात खात माझी कामं चालू आहेत. आणि इकडे बॅगही रेडी झालेले आहे. दिनेशचं जे बॅग आहे छोटं ते पण आम्ही घेतलेलं आहे, म्हणजे जे खाण्यापिण्याची वस्तू आहेत या छोट्या बॅगमध्ये ठेवणार आहे. आणि जी मोठी बॅग आहे त्यामध्ये सगळ्या वस्तू मी स्वेटर, कपडे हे सगळं मी ठेवलेलं आहे. म्हणजे तीन चार दिवस म्हणजे तीन दिवस तरी आमच्या तिकडे मोडणार आहेत, तर मग घालण्यासाठी कपडे, साडी वगैरे हे सगळं मी घेतलेलं आहे. परत बाबांचे कपडे आहेत, यांचे, दिनेशचे, सगळ्यांचेच कपडे मी बॅगमध्ये पॅक करून घेतलेलं आहे. खूप मोठी बॅग झाली आहे. दिनेश पप्पा म्हणत होते की जास्त मोठी बॅग करू नको, कारण येत्या वेळेस दीपकच्या खूप साऱ्या बॅगा राहणार आहेत आणि त्यावेळेस आपल्याला म्हणजे वजही होणार आहे आणि खूप साऱ्या बॅगा असल्या तर आणायच्या कशा, एकतर लांबला प्रवास आहे, त्यामुळे कमी घे कमी घे चालू आहे त्यांचं. पण जितकं लागतं तितकं तरी मी घेतलेलं आहे. तर एक बॅग भरलेली आहे, पण आता खाण्यापिण्याच्या वस्तू त्यामध्ये बसणार नाहीत, त्यामुळे इथं आणखीन एक बॅग मला रेडी करायचे आहे. आणि इकडं माझं बोलणंही चालू आहे, म्हणजे सोनल वेदिका आलेले आहेत, म्हणत आहेत की आल्यानंतर काय काय तयारी करायची आहे ताई. तर मुलींना काय तयारी करायला जमणार आहे, तर बघूया आता आल्यानंतर मी काय काय करू शकते, म्हणजे कशा पद्धतीने दीपकचं स्वागत करायचं आहे घरी. हे सगळं आमचं बोलणं चालणं चालू आहे. दोघीही खूपच आनंदी आहेत, खूपच एक्साइटमेंट आहेत की काय काय करायचं आहे. दीपक येण्याच्या अगोदर आम्ही खूप सारी तयार तयारी करणार आहोत, यांचं चालू आहे. तर बघूया आता दीपक आल्यानंतर काय काय तयारी आम्ही करू शकतो. म्हणजे मी तरी दीपकसोबतच येणार आहे. तर आता सोनल आणि वेदिका थोडीफार तयारी करतील, कारण आता दोघीला जितकं जमेल तितकं त्या करणार, कारण मुलींना तितकं जमत नाही आहे. आणि मी आणि दिनेश पप्पा दोघंही दीपकसोबतच येणार, दिनेश पण नाही आहे. त्यामुळे बघूया आता. विचार तर मी भरपूर केलेला आहे की आल्यानंतर हे करायचं ते करायचं, तरी पण बघूया आता मी काय काय करू शकते. तर इकडं चाललेलं आहे कुणाची हाईट जास्त आहे ते बघत आहेत, म्हणजे वरी जे दावं बांधलेलं आहे ते दिनेशनं आणखी थोडंसं उंच केलेलं आहे, तर या दोघींना पोहोचतच नाही आहे. ते दिनेश म्हणत आहे मला पोहोचत आहे ना, पण या दोघींना पोहोचत नाही. तर दिनेश बघत आहे तुमची हाईट किती आहे, माझी किती आहे. तर इकडे बघू शकता सगळ्यापेक्षा जास्त दिनेशची हाईट आहे, त्यामुळे ते जे दावं वरती बांधले ते सभागती दिनेशला पोहोचत आहे, पण या दोघींना पोहोचत नाही. चेअर घेऊन थांबून तेव्हा ते तेव्हा ते दावं या दोघींना पोहोचणार आहे. तर चालू यांची कोशिश की त्या दा दाव्याला म्हणजे पकडायचं. तर झालं थोडा वेळ उठारेटा केला दोघींनीही. आता आले तर आतमध्ये आणि इकडं खूप सारं खोबरं आहे, म्हणजे आमुषा दोन दिवसाची आलेली आहे. काल पण होती, काल आम्ही शनिदेवाला गेलेलो होतो, शनी मंदिरला दर्शन करून आलं. आणि आज वेदिका आणि सोनल गेलेले होते. आणि त्यावेळेस नारळ म्हणजे दोघींनी नारळ तिथं वळले, दोघी घेऊन आलेत. आणि अगोदरचं पण नारळ आहे आणि आमुषा असल्यामुळे गॅरेजमध्ये नारळ यांनी वळलेला आहे. तर तीन चार नारळ झालेले ते सगळे उचलून फ्रीजमध्ये ठेवले. आता आल्यानंतरच काहीतरी मी करेन याचं, कारण आता तरी जाण्याची घाई गडबड आहे. आज निघणार आहोत आम्ही दुपारी चार वाजता आणि साडेचार वाजता ट्रेन आहे, म्हणजे अर्धा तास अगोदर जाणार आहोत, कारण टायमिंग थोडंसं मागे पुढे होऊ शकतं आणि आम्हाला जायला लेट झालं तर ट्रेन निघूनही जाते, म्हणून अर्धा तास लवकर जाणार आहोत. म्हणून सगळं मी आवरत आहे. या दोघींनाही सांगत आहे की इथे इथं या या वस्तू मी ठेवलेल्या आहेत आणि घ्या, स्वयंपाक वगैरे करा, कारण दोन तीन दिवस आता मी जाणार आहे. त्या दोघींवरची पूर्ण घर आहे, जेवणं खाणं सगळी व्यवस्था स्वतःलाच करायची आहे आणि दोघींना कॉलेजला पण जायचं आहे. ते सांगत आहे की मॉर्निंगला उठल्यानंतर दूध वगैरे गरम करा, फ्रीजमध्ये ठेवून द्या, कारण खिडकीत मी ठेवत असते पण या दोघींना तितकं जमणार नाही आहे, कारण इथं ठेवलं तर त्याला साय म्हणजे <laughs> मुलींचं ठेवणं कसं असतं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे तितकं ते करतात सगळं काम, पण तितकं परफेक्ट जमत नाही आहे. तर मी म्हटलं दूध गरम करा, गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्या, कारण घडीघडीला गरम करणं मुलींना होत नाही. मी दिवसातून तीन चार वेळा दूध गरम करते तेव्हा कुठं ते व्यवस्थित राहतं, पण मुलींना तितकं जमत नाही. त्यामुळे म्हटलं दूध चहा जे करायचे आहे तुम्हाला करून घ्या, किंवा दूध प्यायला घ्या, कारण दूध जास्त असतं तर थोडंफार पिऊन घ्या आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून द्या. आणि सगळं इथं ठेवले, तांदूळ डाळ सगळंच मी इथं डब्यात लावून ठेवलेलं आहे, ते सगळं घ्या, स्वयंपाक बनवा, जेवण करा, सगळं समजून सांगत आहे दोघींना, व्यवस्थित लॉक लावून झोपा. म्हणजे आता कोणी नाही आहे दोघीचे, दोघींवरतीच घर आहे, कारण आम्ही पूर्ण फॅमिली जात आहोत, बाबाही घरात राहणार नाही आहेत, त्यामुळे सगळं व्यवस्थित सांगत आहे दोघींना की लॉक वगैरे व्यवस्थित लावून झोपा, म्हणजे सेफ्टी आहे, तसं काही भीती नाही. तरी पण दोघीच मुली राहतात तर थोडंसं लक्ष माझं इकडं पण राहणार आहे आणि तिकडं पण जायचं आहे, तर कुठलंही बघा मला सोडता येणार नाही आहे, त्यामुळे दोघींनाही सांगत आहे. आणि इकडं तेल पण एका बॉटलीमध्ये मी घेतलेले, म्हणजे व्यवस्थित गार झाल्यानंतरच मी हे तेल घेतलेले, कवर लावलेले, म्हणजे तेल ही सांडासांडी होऊ नये, म्हणजे कपडे खूप सारे राहणार, थोडंसंही तेल सांडायला लवंडा झाला किंवा सगळे कपडे खराब होणार आहेत. आणि त्या कपड्याच्या बॅगमध्ये ठेवलेलंच नाही मी, ही वेगळी बॅग केलेली आहे आणि यामध्ये मी सगळी खाण्यापिण्याची वस्तू जी आहे ना या बॅगमध्ये ठेवलेली आहे. जेव्हाही भूक लागेल आम्हाला ती बॅग पटकन घेता येईल, कारण मोठी बॅग आपण घेतली तर ते साईडला ठेवली तर आपल्याला काढण्याची गरज पडू नये म्हणून मी अशा पद्धतीने पॅकिंग केलेली आहे. तर झालेलं आहे आता सगळं पॅक, आता करत आहोत. दिनेशच्या पप्पांचा वेट लवकर येत नाही आणि मॉर्निंगपासून त्यांचं जेवण पण झालेलं नाही, म्हणजे आज रविवार आहे, उपवास आहे त्यांचा. मॉर्निंगला मी पोहे बनवून दिलेले होते, त्यानंतर जेवण करायला घरी आलेले नाहीत. आता चार वाजलेले आहेत, आता इतक्यात येतील ते. आणि जेवण शेवटी केलेलेच नाहीत घरी, म्हणत होते की घरी आल्यानंतर मी जेवण करेन, जेवण करून आपण निघूया, पण आले केव्हा चार वाजता घरी आले, तर चार वाजता तर आम्हाला जायचंच होतं. तर <laughs> त्यांचं जेवण काही झालं नाही, नंतर ट्रेनमध्ये जेवण करतो म्हणून आम्ही तसं निघालेलो होतो. तर झालेलं आहे सगळं पॅकिंग, हे पण आलेले आहेत, आल्यानंतर फ्रेश झाले आणि आता सगळेजण रेडी आहोत जाण्यासाठी. बाबांना दोन नाही चार चार घातलेले आहेत, म्हणजे थंडी खूप आहे ना त्यामुळे आतमधनं एक आहे, वरून एक स्वेटर, मग त्यावरती शर्ट, मग आणखीन एक स्वेटर, तर इतके बाबांनी घातलेले आहेत बघू शकता. तर <laughs> झालेले आहे बाबांचं इकडं सगळे कपडे वगैरे घालून आणि सगळ्यांना मी स्वेटर घेतलेले आहेत, कारण थंडी खूप आहे ना त्यामुळे स्वेटर घेतलेला आहे. तर झालेली आहे पूर्ण तयारी. टायमिंग सांगितलं तर आता चार सव्वा चार सव्वा चार वाजलेलेच आहेत. तर चला आता पटकन जाऊया. तर बाबांनी इकडं मी तुम्हाला जसं म्हणलेलं आहे आतमधून एक स्वेटर, वरून आणखीन एक स्वेटर आणि वरून एक शर्ट, इतकं बाबांनी घातलेलं आहे, कारण थंडी वाजू नये म्हणून, कारण थंडी सोसत नाही आता वयाप्रमाणे थंडी सोसत नाही यांना, त्यामुळे खूप सारं घातलेलं आहे. तर इकडं हे रुमाल पण घेतलेला आहे. तर चला आता <laughs> जाऊया. झालेली आहे पूर्ण तयारी, सगळ्यांनी कपडे वगैरे घालून झालेले आहे. बॅगमध्ये मी थोडंफार पॅक केलेलं आहे, म्हणजे स्वेटर वगैरे माझा आणि दिनेशचं, आणि यांनी तरी अंगातच घातलेले आहे, कारण स्वेटर ना बॅगमध्ये खूप स्पेस धरतात, म्हणून म्हणलं ज्यांना घालायचं आहे ते अंगात घालून घ्या, कारण आता थंड वातावरण झालेलंच आहे आणि दोन तीन दिवस झालं कसं आहे ना आभाळ खूप आहे, असं वाटतं आहे लगेच पाऊस येणार की काय असं झालेलं आहे वातावरण, एकदम गार अशी हवा आणि ऊन अजिबात नाही असं झालेलं आहे. आणि इकडं आमच्या राजकुमारला बघू शकता रेडी आहेत, आमच्या किती अगोदर बाहेर येऊन बसले, बॅगा वगैरे रेडी करून की लवकर निघा लवकर निघा. दिनेशना खूपच एक्सायटेड आहे दीपककडे जाण्यासाठी. तर चला आता जाऊया. झालेली आहे सगळी पूर्ण तयारी झालेली आहे. मॉर्निंगपासून मी लागलेली होते की हे आवरायचं आहे ते आवरायचं आहे, घरची कामं आवरायची आहे, सगळ्यांचं आवरायचं आहे. जेव्हा आपण स्वतः बाहेर जातो ना खूप खूप विचार करावा लागतो आपल्याला. आणि तसं जर मी तीन चार दिवसासाठी जात आहे तर सगळं आवरून मी आणि सोनलला आणि वेदिकाला सगळं व्यवस्थित सांगूनच आम्ही जात आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला काल आलेला नाही त्याबद्दल सॉरी म्हणते. एक ताई म्हणत होते की ताई व्हिडिओ तुझे दररोज येत नाही, तर दररोज माझे व्हिडिओ येतात. टायमिंग थोडंसं मागं पुढं आहे, एकच टायमिंग नाही आहे, कारण मला वेळ भेटत नाही. जसा वेळ भेटत गेला तशी मी एडिटिंगचं काम करत असते, त्यामुळे पण व्हिडिओ दररोज येतो, एक दिवसही मिस झालेला नाही. तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर आता आम्ही निघालेलो घरातनं बाहेर आणि सगळ्या बॅगा जी वगैरे सगळं कारमध्ये ठेवलेलं आहे आणि रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत. तर इथं बघू शकता खूप गर्दी आहे, म्हणजे आता ट्रेन यायची टायमिंग झाली ना, खूप सारे आलेले आहेत. आणि आणि आम्ही थोडंसं पुढे येऊन थांबलेलो आहोत, म्हणजे प्लॅटफॉर्म थोडंसं मागं आहे, आम्ही थोडंसं समोर आले आहोत. कारण तर इथं पाणी पण घेतलेलं आहे दोन बॉटल आणि तेच आम्ही बॅगमध्ये ठेवत आहोत. आणि बाबांचं गरम पाणी आहे, त्यांच्याही तीन चार बाटल्या आम्ही घेतलेल्या आहेत पाण्याच्या, म्हणजे जे आयुर्वेदिक काड्या घालून बनवतात ना पाणी, ते पाण्याच्या बाटल्या आहेत, ते वेगळं घेतलेलं आहे. तर झालेलं आहे, ट्रेन पण आलेली आहे. तर आता चढलेलो आहोत आम्ही सगळे ट्रेनमध्ये आणि आता निवांत निवांत आमचा प्रवास सुरू झालेला आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही म्हणत होता की ताई की दीपकला भेटण्याचा आनंद तुझ्या चेहऱ्यावरती दिसून येतो, तो खूपच आनंदी आहेस. तर हो, मी खूप खूप आनंदी आहे दीपकला भेटण्यासाठी. आणि सगळी तयारी मी वेळेच्या अगोदरच आवरली आणि आमचा वेट करत बसलेली होते आणि वेळेच्या अगोदरच आम्ही प्लॅटफॉर्मवरतीही आलो. तर आता फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि उद्या सकाळी आम्ही बेंगळुरूला जाऊन पोहोचू. आणि उद्याचा एक दिवस गॅप आहे, तीन तारखेला दीपकच्या कॅम्पमध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. तर तीन तारखेला आम्हाला जायचं आहे, पण आम्ही एक दिवस अगोदर जात आहोत, कारण आम्ही उद्या ट्रेनमध्ये बसलो तर मॉर्निंगला लवकर नेऊन सोडत नाही आणि तिथं कार्यक्रम आहे सात वाजता मॉर्निंगला, त्यामुळे थोडंसं लवकर आम्हाला जायचं आहे तिथं, म्हणून आम्ही आजच गेले जात आहोत. आणि उद्या एक दिवस गॅप असणार आहे आणि परवाच्या दिवशी मॉर्निंगला लवकर जायचं आहे, म्हणजे साडेपाच वाजता सहा वाजताच आम्हाला तिथं जाऊन पोहोचायचं आहे. तितक्या लवकर ट्रेन जी आहे ना नेऊन सोडत नाही आहे, त्यामुळे आम्ही आजच जात आहोत. एक दिवसाचा गॅप पडला काही हरकत नाही, एक दिवस अगोदरच जात आहोत. तीन तारखेला कार्यक्रम आहे. तर कशा पद्धतीनं दीपकच्या कॅम्पवरती कार्यक्रम साजरा केला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आत्ताही जेवण करायचे आहेत मॉर्निंगपासनं. तर दीपकला भेटण्याचा इतका आनंद की जेवणही केलेलं नाही आहे. तर बघा कुठेही मी बघते वडील कधीही मया दाखवत नाहीत आपल्यासारखी, त्यांचं वेगळंच असतं, जे असं त्यांच्या पोटात असतं, म्हणजे खूप आनंदी आहेत. आणि इकडं माझा अवतार बघू शकता, या थंडीमुळे चेहरा खूप सुजलेला आहे, स्वेटर पण मी घातलेला आहे, एकदमच अवतार बिघडला, म्हणजे जसं तर प्रवास मला सहन होत नाही आणि एकतरी लांबला प्रवास आहे आणि हवा लागून बघू शकता माझी अवस्था कशी झालेली आहे.